नमस्कार प्रेक्षकांनो, आई कुठे काय करते ही स्टार प्रवाहाची प्रचंड गाजलेली मालिका. याच मालिकेतील गौरी म्हणजेच अभिनेत्री गौरी कुलकर्णी हिच्याबद्दल एक मोठी दुःखद बातमी समोर आलेली आहे. कारण गौरी कुलकर्णी हिचा मोठा अपघात झाला असून तिच्यावर रुग्णालयात उपचार चालू आहेत. हा अपघात गंभीर स्वरूपाचा होता, ज्यात गौरीच्या दुचाकी गाडीचा देखील नुकसान झालं आहे. गौरीच्या स्कूटीला एका बाईक स्वाराने समोरून येऊन धडक दिली, त्यामुळे गौरीच्या पायाला गंभीर दुखापत झाली. गौरीवर सध्या उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी तिला तीन आठवडे आराम करण्याचा सल्ला देखील दिला आहे. आई कुठे काय करते मालिकेतील गौरी आणि यश ही जोडी प्रेक्षकांची आवडीची जोडी होती. मात्र काहीच दिवसांपूर्वी या मालिकेने सर्व प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेतला. तब्बल पाच वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. तर तुम्ही आई कुठे काय करते ही मालिका पाहायचा का हो? आणि आता ती मालिका बंद झाली आहे तर तुम्ही मालिकेला मिस करताय का, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.